मुंबईतल्या मेट्रो सिनेमा इथं मराठा आंदोलक आक्रमक झालेत. या ठिकाणी त्यांनी गाड्या अडवल्यात. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, काय सांगाल, ही गाडी कोणाची आहे आणि कशासाठी अडवण्यात आली?
मी दाखवू शकतो तुला की मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. मी आता मेट्रो सिनेमा चौकात आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक मुंबईकरांच्या गाड्या ज्या आहेत त्या अडवल्या जात आहेत. या ठिकाणचे रस्ते जे आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहेत. पोलीस आणि आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. मात्र आंदोलक रस्ता सोडायला तयार नाही आहेत. आंदोलक रस्त्यावरती झोपलेले पाहायला मिळतात. पोलिसांकडून त्यांना बाजूला केलं जातं. मेट्रो सिनेमाच्या समोरच एक जी टॅक्सी आहे, टॅक्सी अडवण्यात आलेली आहे. मुंबईकर त्यांना विनंती करतात, मात्र जे आहे ते गाडी सोडायला तयार नाही. आपण या ठिकाणी बघू शकतो की मेट्रो सिनेमा चौकात अनेक गाड्या ज्या आहेत मुंबईकर कामाला चाललेले आहेत. त्याचबरोबर इतर ठिकाणी जायचं, हॉस्पिटल असतील, ऑफिसेस असतील, जाता येत नाहीये आणि आंदोलक या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. आता जर पाहिलं तर मेट्रो सिनेमा चौकात आंदोलक रस्त्यावरती झोपले.
नक्कीच सागर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.